आम आदमी पार्टीची स्वराज्य मोहीम, चाळीसगावात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी रणशिंग फुंकले. आम आदमी पार्टी आपने महाराष्ट्रात स्वराज्य मोहीम सुरू केली आहे, ज्याचा उद्देश अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे आणि फुले, शाहू, आंबेडकर आणि छत्रपती शिवरायांच्या स्वप्नातील स्वराज्याची निर्मिती करणे आहे. या मोहिमेच्या अनुषंगाने चंद्रपूर ते सिंधुदुर्ग या राज्यव्यापी प्रवासादरम्यान चाळीसगाव येथील शासकीय विश्रामगृहात आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी रणनीती आखण्यात आली. बैठकीतील विस्तृत चर्चा आणि महत्त्वाचे निर्णय. राज्यस्तरीय मार्गदर्शन. आम आदमी पार्टीचे महाराष्ट्र राज्य संघटन सचिव मनीष मोडक, अभिजित मोरे आणि नामदेव पाटील यांनी जळगाव जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी पक्षाची ध्येय धोरणे आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये पक्षाची भूमिका स्पष्ट केली. स्थानिक समस्यांचा आढावा. चाळीसगाव शहर आणि जळगाव जिल्ह्यातील विविध स्थानिक समस्यांवर सखोल चर्चा करण्यात आली. यामध्ये पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य, शिक्षण आणि भ्रष्टाचारासारख्या मुद्द्यांवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले. निवडणूक रणनीती. आगामी नगरपालिका आणि स्वायत्त संस्था निवडणुका स्वबळावर लढवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. प्रत्येक प्रभागातील स्थानिक समस्या आणि मतदारांच्या गरजा लक्षात घेऊन निवडणूक रणनीती आखण्याचे निर्देश देण्यात आले. झाडू चिन्हावर निवडणूक. जिल्हाध्यक्ष अँड राहुल जाधव यांनी स्पष्ट केले की सर्व निवडणुका पक्षाच्या झाडू या चिन्हावर लढवल्या जातील. झाडू हे चिन्ह स्वच्छ आणि भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाचे प्रतीक आहे, असे त्यांनी सांगितले. भ्रष्टाचार विरोधी अभियान. आम आदमी पार्टीने भ्रष्टाचार विरोधी अभियानाला अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेतला आहे. स्थानिक पातळीवरील भ्रष्टाचाराचे मुद्दे जनतेसमोर आणून पारदर्शक आणि जबाबदार प्रशासनासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन करण्यात आले. युवा आणि महिला सहभाग. निवडणुकीत युवा आणि महिलांचा सक्रिय सहभाग वाढवण्यावर भर देण्यात आला. महिला जिल्हाध्यक्ष अँड कोमल गोंधळी यांनी महिलांच्या समस्या आणि त्यांच्या सहभागाबद्दल विशेष मार्गदर्शन केले. कार्यकर्त्यांना प्रशिक्षण. निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देण्याचे नियोजन करण्यात आले आहे. यामध्ये निवडणूक प्रक्रिया, प्रचारतंत्र आणि मतदारांशी संवाद साधण्याचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. प्रमुख उपस्थिती आणि भूमिका. जळगाव जिल्हाध्यक्ष अँड राहुल जाधव यांनी स्थानिक मुद्द्यांवर आधारित निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केला. तालुकाध्यक्ष अँड राहुल पाटील यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले आणि स्थानिक समस्यांवर भाष्य केले. महिला जिल्हाध्यक्ष अँड कोमल गोंधळी यांनी महिलांच्या समस्या आणि सहभागावर भर दिला. प्राध्यापक गौतम सोनवणे, ललित बिडे, वैभव पाटील, करण रागपसरे, महेंद्र हातागळे, मुजाहिद सय्यद, चंद्रकांत बागुल, सोनू पहेलवान, सोपान तात्या ढगे, पवन जाधव यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. स्वराज्य मोहीमचा व्यापक उद्देश. आम आदमी पार्टीची स्वराज्य मोहीम महाराष्ट्रात राजकीय परिवर्तनाचे माध्यम बनणार आहे. या मोहिमेच्या माध्यमातून पक्ष जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आणि स्थानिक पातळीवर भ्रष्टाचारमुक्त, पारदर्शक आणि जबाबदार प्रशासन देण्यासाठी कटिबद्ध आहे. स्वराज्य मोहीम फुले, शाहू, आंबेडकर आणि छत्रपती शिवरायांच्या स्वप्नातील स्वराज्याची निर्मिती करण्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे.
की आता ग्रामपंचायत नगरपालिकेच्या निवडणुकीत चाळीसगावमध्ये त्यांची रणनीती काय, चौतीस वार्डापैकी किती वार्डांमध्ये ते उमेदवारी करणार आहात, त्या अनुषंगाने जे राज्याचे सचिव आहात आम्ही त्यांच्याशी संवाद साधत आहोत. सर, चाळीसगाव ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी व जिल्हाभरातील सहकारी संस्थांच्या निवडणुकीसाठी आपलं नियोजन काय?
महाराष्ट्रातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, मग ते जिल्हा परिषद असू देत, पंचायत समिती असू देत, महानगरपालिका असू देत, नगरपंचायती असू देत किंवा नगर परिषद असू देत, या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम आदमी पार्टी पूर्ण ताकदीनिशी लढणार आहे आणि सर्व जागेंवरती आम आदमी पक्षाचे उमेदवार या निवडणुका लढवणार आहे. लोकांच्या कराच्या पैशातून लोकांना दर्जेदार चांगल्या सुविधा मिळायला पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थांकडे त्या स्थानिक भागातल्या तिथले रस्ते असतील, नाले असतील, साफसफाई असेल, याची स्वच्छता असेल, त्याचबरोबर तिथली दिवाबत्ती असेल, स्थानिक भागातले दवाखाने असतील, शाळांचं मेंटेनन्स असेल, यासारखे अनेक प्रश्न आहेत जे आता होत नाही आहेत. त्याच्यामध्ये बऱ्याचदा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मोठ्या प्रमाणावरती करप्शन आले. गेल्या तीन वर्षापासून या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासकीय राज्य आहे, प्रशासनाचं राज्य म्हणजे थेट भारतीय जनता पक्षाच्या लोकांचं राज्य आणि या, या तीन वर्षामध्ये लोकांच्या कराचे पैसे लुबाडण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीने केलं. कुठल्याही पद्धतीची सेवा लोकांना भेटत नाही आणि तक्रार केली तर अधिकारी त्याला उत्तर देत नाहीत. अधिकारी पूर्णपणे मुजोरपणे त्या ठिकाणी काम करतात, त्यांच्यावरती कुठल्याही राजकीय पक्षांचा दखल राहिलेली नाहीये. आणि त्यामुळं आत्ता तीन वर्षानंतर जे सुप्रीम कोर्टाने चपराक लावली त्याच्यानंतर आता या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पुन्हा लोकांचा अंकुश प्रस्थापित करणं आणि लोकांना अपेक्षित असलेला स्थानिक भागाचा विकास घडवून आणणं ही आम आदमी पक्षाची प्राथमिकता आहे.
बरं, चाळीसगाव शहरामध्ये अनेक प्रकारे रस्त्यांचे कामं झालेले आहेत, पण काही पत्रकार, काही राजकीय संघटना किंवा हे हीन पातळीचे निकृष्ट दर्जाचे कामं झालेले आहेत. शासनाचा निधी खर्च होतोय, विशिष्ट पक्षाचा तिथं लोगो वापरला जातोय, तर या अनुषंगाने या भ्रष्टाचार झालेल्या कामाच्या विरोधात आपण कशा पद्धतीने आंदोलन छेडणार आहात याविषयी दोन शब्द बोला.
स्थानिक भागामध्ये जे काही रस्त्याचं जे कामं आहेत तर त्याचं ऑडिट करण्याचं काम, सोशल ऑडिट करण्याचं काम आम आदमी पार्टी करणार आहे. आमचे जिल्हाध्यक्ष राहुल ॲडव्होकेट राहुल जाधव आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये सोशल ऑडिटच्या टीम या प्रत्येक स्थानिक भागामध्ये तयार केलं आणि त्या स्थानिक कामाची गुणवत्ता बघितली, टेंडरमध्ये लिहिलेले स्पेसिफिकेशन आणि प्रत्यक्ष असलेलं काम याचा जाहीर ऑडिट केलं जाणार आहे आणि ते लोकांच्यापर्यंत आम्ही पोहोचवलं जाणार आहे की बघा कशा पद्धतीने निकृष्ट मटेरियल वापरलं जात आहे किंवा एखाद्या ठिकाणी चांगला रस्ता असेल तरी परत तो खोदला जातो आणि परत त्याच्यावरती काम केलं जातं. आणि याचं एकच कारण आहे की वारंवार टेंडर निघावेत आणि या टेंडरमधून आपल्या बगलबच्च्यांना चार पैसे मिळावेत यासाठी हे सर्व नेते मंडळी करत असतात आणि त्याचा बळी मात्र नागरिकांना द्यावा लागतो. आम आदमी पार्टी हे यांचंही हितसंबंधाचं राजकारण हे उघडकीस आणणार आहे आणि जनतेमध्ये हा मेसेज घेऊन जाणार आहे.
बरं, ॲडव्होकेट साहेबांनी एक मस्त सुंदर प्रकारे की अदानींना महाराष्ट्राची जमीन कशा पद्धतीने घशात घातली जाते उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी सांगितलं. असाच प्रकार चाळीसगाव तालुक्यामध्ये बाराशे एकर जी सोलर कंपनी आणि अदानी कंपनी आहे, तर ही ॲक्च्युली कवडीमोल भावामध्ये अदानीला आणि यांच्या घशात घातल्यात आलेली आहे. पण या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये विरोधक पक्ष जे कुठेतरी मंदावलेल्या दृष्टिकोनातून कामकाज करत आहे, त्याच्या अनुषंगाने एकंदरीत असं वाटतंय की या भ्रष्टाचारामध्ये अगर आपण हात घातला तर केंद्रीय सत्ताधारी विनाकारण कुठेतरी आपल्याला अडकवतील आणि निवडणुकीची वेळ मारून नेतील. या अनुषंगाने तुम्ही त्याकडे कुठेतरी दुर्लक्ष करत आहात असं एकंदरीत आम्हाला काय जनतेलाही वाटतंय. तर या अनुषंगाने आता आमदार जे आहेत, आमदार, कामदार, दमदार आणि मालदार, तर यांच्या विरोधात उमेदवार देताना तुम्ही कशा पद्धतीने निकष लावणार आहात?
दोन गोष्टी म्हणजे हे जे अदानीला जमीन देण्याचं जे प्रकरण आहे, खरं म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा आम आदमी पार्टीनेच उघडकीस आणलं. ॲडव्होकेट मनीषजी मोडक यांनी याच्याबद्दल सविस्तर अभ्यास केला, तर याबद्दल बोलतील. याच्याबद्दल आम्ही पुण्यामध्ये सविस्तर एक पत्रकार परिषद घेतली होती. राज्य शासनाच्या पातळीवरती आमचा पाठपुरावा चालतोय, परंतु दुर्दैवाने परिस्थिती अशी आहे की देशाचे जे पंतप्रधान आहेत ते अंबानी अदानींच्या खिशामध्ये आहेत. ते त्यांचे वैयक्तिक सेवक असल्यासारखं काम करतात आणि म्हणवतात मात्र जनसेवक, प्रत्यक्षात कामं अंबानी अदानीची करतात. आणि म्हणून या सगळ्या ज्या गायरानाची जमिनी आहेत या अदानीच्या घशामध्ये घालायचं चालू आहे. आम आदमी पार्टी या सगळ्या विरोधामध्ये, या क्रोनी कॅपिटलिझमच्या विरोधामध्ये लढण्यासाठी तयार आहे. आणि आमचे तीन सी आहे की या निवडणुकीमध्ये भ्रष्ट व्यक्तीला आम्ही तिकीट देणार नाही, गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीला आम्ही तिकीट देणार नाही आणि जो धर्मांधपणे द्वेष पसरवतो, हिंदू मुसलमान द्वेष पसरवतो, अशा व्यक्तीला आम्ही तिकीट देणार नाही. अशा पद्धतीने चांगल्या चारित्र्याची माणसं जर आम आदमी पार्टीमध्ये आली, ऑलरेडी आहेत, परंतु अजूनही जे कोणी येऊ इच्छित असतील त्या सगळ्यांना आम आदमी पक्षाचा प्लॅटफॉर्म हा ओपन असेल. चांगल्या सज्जन लोकांनी राजकारणात यावं हा आम आदमी पक्षाचा प्रयत्न आहे. राजकारणाची दलदल झालेली आहे, याचं कारण की चांगली लोक राजकारणापासून लांब गेलेली आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे, या आपल्या माध्यमातून मी आपल्या या भागातल्या सर्व सुशिक्षित नागरिकांना, युवकांना आवाहन करतो की तुम्ही आम आदमी पक्षाच्या मंचावरती या आणि या प्रस्थापितांना आव्हान द्या, तुमच्या मागे सगळी ताकद आम आदमी पार्टी उभी करेल. या सत्ताधाऱ्यांना त्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल, त्यांच्या या लांगून चालनाबद्दल, त्यांच्या या द्वेषपूर्ण राजकारणाबद्दल आपण प्रश्न विचारूया, जनतेच्या समोर यांना उघडं करूया.
बरं, एकंदरीत एक प्रश्न असा विचारावा असं वाटतं की सध्याचं राजकारण पाहता चांगले चांगले लोक विकायला तयार आहात. पाचशे रुपयाची कोंबडी मिळते, अडीचशेमध्ये मतदार विकला जातो. तर ही विकाऊ जी प्रवृत्ती माणसाची झालेली आहे, त्या अनुषंगाने समाजामध्ये पंच्याहत्तर टक्का भ्रष्टाचारी ही मानसिकता तयार झालेली आहे. आणि राहिला प्रश्न पंचवीस टक्के. आता पंचवीस टक्के लोक चांगल्या मार्गाला चालणारा घरातील मोठा भावंडसुद्धा काही बिघडलेल्या भावंडांना चालत नाही. तर या अनुषंगाने तुम्ही सामाजिक मतपरिवर्तन करण्याच्या दृष्टिकोनातून कशा प्रकारे निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
नाही बघा, कसं आहे की व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतात. त्याच्या जसं तुम्ही सांगितलं की काही चुकीच्या प्रवृत्ती आहेत व्यक्तींमधल्या, त्याच पद्धतीने चांगुलपणा सुद्धा माणसाचा गुण आहे. आणि म्हणून ज्यावेळी प्रामाणिक लोक धडपड करताना दिसतात, जनतेसाठी संघर्ष करताना दिसतात, तेव्हा त्यांना डोक्यावर घेण्याचं काम सुद्धा भारतीय मतदारांनी केलेलं आहे. भारताचा इतिहास त्याचा साक्षी आहे. खुद्द अरविंद केजरीवाल हे याच पद्धतीने तयार झाले आहेत की ज्या आमच्या आम्हाला कोणाला राजकीय वारसा नाही, एक सामान्य नागरिक आहेत, परंतु ज्यावेळी त्यांनी जनतेच्या मुद्द्यावरती संघर्ष करताना लोकांना दिसलं त्यावेळी जनतेने त्यांना डोक्यावरती घेतलं. भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास सुद्धा असे की भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये कोणी जमीनदार आले नव्हते, संस्थानिक आले नव्हते, सामान्य लोक आले होते. कोणी डॉक्टर होतं, कोणी वकील होतं, कोणी बॅरिस्टर होतं, कोणी लेखक होतं, कोणी पत्रकार होतं, असे सर्व लोक भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये आले. लोकांनी त्यांना डोक्यावरती घेतलं आणि ते जनतेचे हिरो बनले. माझं म्हणणं एवढंच आहे की समाजामध्ये जशा निगेटिव्ह प्रवृत्ती असतात, वाईट प्रवृत्ती असतात, तशा चांगल्या प्रवृत्ती सुद्धा असतात. या सज्जन शक्तीला ताकद देण्याचं काम आम आदमी पार्टी करेल आणि ज्यावेळी चांगली लोक राजकारणात येताना दिसतात त्यावेळी मला खात्री आहे की मतदार सुद्धा त्यांना साथ देतील.
पुढील प्रश्न असा विचारावा वाटतो, शेवटचा प्रश्न आहे की ज्यावेळेस तुम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात केंद्रामध्ये जन आंदोलन उभारलं तर त्याच्यामध्ये तीन मूर्ती, तीन चेहरे विशेष करून आकर्षणाचे केंद्रबिंदू होते. त्याला म्हणायचे ब्रह्मा विष्णू महेश. एक महाराष्ट्राचे गांधी अण्णा हजारे साहेब, रामदेवजी बाबा यांनी यांच्या राजकीय दुकानदाऱ्या बंद केल्या, त्यातनं आम आदमी पार्टीचा उगम झाला. पण त्या अनुषंगाने आज महाराष्ट्रामध्ये निवडणूक कधी तुम्हाला लढवायचं म्हटलं तर महाराष्ट्रातील हजारे नामक गांधीला आपण कशा पद्धतीने मनवणार आहात आणि महाराष्ट्रात त्यांचा वापर करणार आहात का आणि कशा पद्धतीने?
बघा, अण्णा हजारे हे आदरणीय समाजसेवक आहेत. त्यांचा मार्ग हा समाजसेवेचा आहे, आमचा मार्ग हा राजकीय परिवर्तनाचा आहे. ज्यावेळी इंडिया अगेन्स्ट करप्शन एका टप्प्यावरती आली होती की लोकपाल विरो लोकपाल कायदा करण्याबद्दल ज्यावेळी तत्कालीन काँग्रेस सरकारने आव्हान दिलं होतं की तुम्ही राजकारणात या आणि तुमच्यामध्ये हिंमत असेल तर निवडणुका लढवा आणि मग तो कायदा करा, ते आव्हान त्या ठिकाणी स्वीकारलं आणि आम्ही राजकारणामध्ये आलो. त्या ठिकाणी आमचे आणि अण्णा हजारेंचे मार्ग वेगळे झाले. त्याच्यामुळे अण्णा हजारेंची महाराष्ट्रामध्ये आम आदमी पक्ष वाढवायला मदत घेण्याचा काही प्रश्न येत.
बरं, मग आता सगळे जे विचारसरणीच्या पक्षांशी तुम्ही युती करून भाजपाला शह देणार आहात का?
या संदर्भातला जो काही निर्णय आहे तो वरिष्ठ नेतृत्व त्या संदर्भामध्ये घेईल, परंतु आज रोजी आमची सर्व कार्यकर्त्यांची अपेक्षा अशी आहे की आम आदमी पक्षाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इंडिपेंडंटली या निवडणुका लढाव्यात अशी आमची सर्व कार्यकर्त्यांचा आग्रह आहे आणि या कार्यकर्त्यांच्या भावना आम्ही वरिष्ठ नेतृत्वापर्यंत पोहोचवणार आहोत.
सर, पुढं वाटचालीला पक्षाकडून कोण कोण लढणार आहे, कोण कोण काय करणार आहे, अशी काही सूचना?
ते स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जास्तीत जास्त पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना मैदानामध्ये उतरवण्याचा आम आदमी पक्षाचा प्रयत्न आहे, कारण या निवडणुका म्हणजे कार्यकर्ते घडवणारी ही प्रयोगशाळा आहे असं आम्ही तपासतो. स्थानिक भागामध्ये निवडणुका लढणं तुलनेनं सोपं असतं आणि त्याच्यामुळं या निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी यावं असा प्रयत्न असणार आहे. त्याच्यामुळं सर्वच आम आदमी पक्षाचे जे सक्रिय कार्यकर्ते असतील, स्थानिक भागात काम करणारे पदाधिकारी असतील, त्यांना उमेदवारीच्या रिंगणामध्ये उतरवण्याचा आमचा प्रयत्न असेल. त्याचबरोबर समाजातले जे चांगले लोक आहेत त्यांनाही आम्ही आपल्या वतीने आवाहन करतो की ही जी व्यवस्था ही आपली आहे, आपण त्याचे मालक आहोत, तेव्हा मालक बनण्यासाठी सगळ्यांनी आम आदमी पक्षामध्ये यावं आणि या भ्रष्ट व्यवस्थेला चॅलेंज करण्यासाठी निवडणूक लढवावी. तुम्हाला आम आदमी पक्षाचा प्लॅटफॉर्म ओपन आहे.
सर, सरांनी एक प्रश्न केला होता का आम्ही जनतेची समस्या सोडू काय, पण त्यांनी लास्ट जो शब्द वापरला, जनतेची प्रश्न सोडू, पण आम्ही तिथपोतर सोडवू शकत नाही. बरोबर आहे, तिथपोतर सोडू शकत नाही, तर याचं उत्तर काय? म्हणजे जनतेलाच प्रश्न.
बघा, साधा प्रश्न आहे. आम्हाला आम्हा आम आदमी पक्षाचा जन्म हा संघर्षातून झालेला आहे. दिल्लीमध्ये जेव्हा आम्ही सत्तेत आलो, जनतेला सांगितलं की भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी आपल्या इथले आहेत, यांनी वर्षानुवर्ष भ्रष्टाचार करत करत आज जनतेला प्रश्न सांगायची गरज नाही. पाण्याचा प्रश्न, विजेचा प्रश्न, अनेक प्रश्न निर्माण केलेले आहेत. ते सोडवण्यासाठी आम आदमी पक्षाची चाळीसगावमध्ये जोपर्यंत सत्ता येत नाही, जोपर्यंत चौतीस उमेदवार तुम्ही आम्हाला निवडून देत नाही, तोपर्यंत जसं दिल्लीमध्ये आम्हाला आमची सत्ता आल्यानंतर आम्ही जागतिक दर्जाचं आरोग्य, पाणी, वीज अशा अनेक जनकल्याणकारी योजना आम्ही ताकदीनं केल्या. त्या योजना करण्यासाठी आम्ही हेच म्हणतो की ह्या लोकांची सध्या नियत नाही आहे, त्यांना फक्त आणि फक्त भांडवलदारांचीच सेवा करायची आहे. फक्त आम आदमी पार्टी आहे. तर ऑब्व्हियसली तुमचा जो प्रश्न आहे निवडून येत नाही तोपर्यंत प्रश्न सोडवता येणार नाही. तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही इथे चाळीसगावचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत.
ओके, धन्यवाद.
आता आम आदमी पार्टीने ठरवलेलं आहे, अभी नहीं तो कभी नहीं. या अनुषंगाने पाहूया की आम आदमी पार्टी जनतेच्या प्रश्नांना आणि बलाढ्य नेत्यांना कशा प्रकारे सामोरे जातात हे पाहणं एक औचित्याचं ठरलं.
धन्यवाद.
आता जे जिल्हा अध्यक्ष आहे ॲडव्होकेट राहुल दादा जाधव, हे बऱ्याच दिवसापासून बऱ्याच वर्षापासून एकनिष्ठेने आम आदमी पार्टीचं काम करीत आहात. तर आता पाहूया, जळगाव जिल्ह्यात अनेक बलाढ्य नेते आहात आणि हे सामाजिक काम करत असताना आता राजकीय प्रवाहात आलेले आहेत आणि जे राजकारणात साम दाम दंड भेद नीती वगैरे सगळ्या पद्धतीचा अवलंब करावा लागतो. या अनुषंगाने वकील साहेब तर काही साम दाम दंड भेद करू शकत नाही, पण ते कायद्याच्या चौकटीत राहून मला तरी असं वाटतं की कुठेतरी चांगल्याही राजकीय पुढाऱ्याला कुठेतरी ते अडचणीत आणू शकतात. तर त्या अनुषंगाने त्यांची रणनीती काय ते आम्ही त्यांना विचारत आहोत. वकील साहेब, तुम्ही न्यायालयीन कामकाज पाहता आणि न्यायालयीन कामकाज पाहत असताना भ्रष्टाचाराच्या प्रकरणाशी तुम्ही चांगल्या प्रकारे निगडीत आहात आणि जळगाव जिल्ह्यामध्ये सध्या एक प्रकारे बोगस कामांची जी मालिका चालू आहे ते अनुषंगाने तुमची रणनीती निवडणुकीच्या दृष्टिकोनातून कशी व काय राहणार आहे?
विधानसभेच्या निवडणुकीनंतर आम आदमी पार्टीने आज रोजी गेल्या पंधरा दिवसापासून सुराज्य यात्रा नावाची मोहीम चालू केलेली आहे. सबंध महाराष्ट्रामध्ये आमचे राज्य कार्यकर राज्याचे जे काही पदाधिकारी आहेत ते फिरून नव पुन्हा पक्षाला नवसंजीवनी देण्याचं कामकाज आम आदमी पार्टीचं चाललं आहे. या जिल्ह्यामध्ये आम्ही स्वायत्त संस्थेच्या जेवढ्याही निवडणुका, मग ती महानगरपालिका असो नगरपालिका असो, या सर्व निवडणुका आम्ही आम आदमी पार्टी स्वबळावर लढणार आहे. आणि आमचं चिन्ह जे झाडू आहे, या झाडूचाच अर्थ असा आहे की हा झाडू नुसता कचरा साफ करणारा झाडू नसून हा भ्रष्टाचार साफ करणारा देखील झाडू आहे. या झाडूने आम्ही जळगाव जिल्ह्यातीलच असेल किंवा चाळीसगाव तालुक्यामधील जोही भ्रष्टाचार आहे तो झाडून साफ करण्यासाठी हा झाडू आम्ही जळगाव जिल्ह्यात चालवणार आहोत.
दुसरा एक विषय, तुम्ही चालवणार आहात पण चालवण्याची पद्धत कशी व कशा पद्धतीने तुम्ही तो चालवणार आहात? भ्रष्टाचाराच्या विरोधात का आता सामाजिक जी दुःख ही माजवलेली याच्या विरोधात की जे काहीतरी आर्थिक समीकरणावर जे राजकीय राजकारण अवलंबून आहे या अनुषंगाने तुमची रणनीती कशा पद्धतीने असणार आहे?
सर्वसामान्य जनतेचे प्रश्न वेगळे आहेत आणि आपण आता जर बघितलं तर जे काही राजकीय मातब्बर पक्ष आहेत हे फक्त लोकांचं मत कसं बदलेल आणि लोकांमध्ये तेढ कसं निर्माण होईल, सामाजिक तेढ कसं निर्माण होईल या गोष्टींवर लढताना दिसतं. परंतु मुळात आम आदमी पार्टी जी पार्टी आहे ही स्थानिक प्रश्नांवर लढणार आहे. आज चाळीसगावच्या राजकारणाचा जर आपण विचार केला तर पाण्याचा प्रश्न आ वासून बसलेला आहे. घनकचरा व्यवस्थापन असेल, नगरपालिकेमध्ये कचऱ्याचं व्यवस्थापन व्यवस्थित पद्धतीने होत नाही. आज रस्त्यांची जी परिस्थिती आहे, निकृष्ट कामांमुळे रस्त्यांची अतिशय चाळण झालेली आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये जर आपण बघितलं तर पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांवर फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि नगरपालिकेच्या दृष्टीने जर बघितलं तर अनेक भ्रष्टाचाराची कामं गेल्या काळामध्ये झालेली आहे. हे सगळ्या कामांचा उहापोह आम्ही जनतेसमोर मांडणार आहे आणि जनतेच्या स्थानिक प्रश्नांवर आम आदमी पार्टी ही इलेक्शन लढणार आहे.
एकंदरीत यांच्या बोलण्यावरून असं लक्षात येत आहे की जे विरोधी पक्ष जे आहेत, विरोधी पक्षांची मानसिकता आज अशी झालेली आहे, यार दगा दे गया यार दगा दे गया, सत्ता की दुल्हन को आगे ले गया, आगे आगे दुल्हा और पीछे चोरों की बारात. आता ही चोरों की बारातला उघड्यावर आणण्यासाठी आम आदमीच्या पार्टीच्या हातात झाडू आहे आणि झाडू स्वरूपातील भ्रष्टाचाराच्या विरोधात दंडा कशा पद्धतीने वापरणार आहात या अनुषंगाने आपण त्यांच्याशी जाणून घेऊया.
येत्या काळामध्ये चाळीसगावमध्ये असेल, जळगाव जिल्ह्यामध्ये असेल, ज्या ज्या नगरपालिकेमध्ये निकृष्ट पद्धतीचे कामं झालेले आहेत किंवा आपल्या मलनिस्सारण योजना राबवल्या गेलेल्या आहेत, भूजल गटारींचं आपल्याला फार मोठं गाजर की मागच्या काळात दाखवलं गेलं आहे, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत आम्ही लवकरच सर्व कागदपत्री हे करून भ्रष्टाचाराचे गुन्हे देखील दाखल करणार आहोत आणि या अनुषंगाने आम्ही आम आदमी पार्टी भ्रष्टाचाराविरुद्ध लढणार आहे. पूर्ण बा आज जर बघितलं भारतामध्ये भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढणारी एकमेव पार्टी आम आदमी पार्टी आहे. तोच आमचा पांडा आम्ही चाळीसगाव आणि जिल्हा जळगावमध्ये चालू राहू देणार आहे.